नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
कॅन्सरचे वाढते रुग्ण पाहता पुण्यात कॅन्सर हॉस्पिटल करण्यासाठी राज्य शासन विचाराधीन आहे. त्यासाठी एम एस आर डी सीकडे जागेची मागणी देखील करण्यात आली आहे. ससून रुग्णालय ही त्यासाठी योग्य जागा आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी गुरुवारी विधानसभेत दिले. ससून सर्वोपचार शासकीय रुग्णालयात दोन हजार तीनशे पन्नास पदे मंजूर आहेत, पण त्यातील सातशे एकोणसत्तर पदे ही रिक्त आहेत. तसेच एकशे छप्पन्न नर्सिंगची पदे रिक्त आहेत, म्हणजेच वर्ग चारची पन्नास टक्के पदं रिक्त आहेत. ही पदभरती टी सी एसद्वारा जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने केली जाते. अनेक वेळा यापूर्वी देखील यासाठी पाठपुरावा करण्यात आलाय. येत्या आठ दिवसात यासाठी पुन्हा भरती प्रक्रिया राबविण्यासाठी हालचाली केल्या जातील. तसेच वर्ग एकची चव्वेचाळीस आणि वर्ग दोनची एकशे दहा रिक्त पदे तात्काळ भरली जातील, अशी माहिती मिसाळ यांनी दिली. अर्थसंकल्पीय अधिवेशन दरम्यान विधानसभेत आमदार सुनील कांबळे, सिद्धार्थ शिरोळे, हेमंत रासने, शरद सोनवणे, भीमराव तापकीर आणि विक्रम पाचपुते यांनी ससून सर्वोपचार शासकीय रुग्णालयासंबंधित लक्षवेधी प्रश्न मांडला होता. त्यास उत्तर देताना वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ म्हणालेत, ससून रुग्णालय हे पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव रुग्णालय आहे, जेथे पुणे, पिंपरी चिंचवडसह संपूर्ण महाराष्ट्रातून रुग्ण येत आहेत. वर्षाला साडेपाच लाख बाह्य रुग्ण येतात, तर पूर्ण शहरातील जवळपास साठ हजार रुग्ण येथे दाखल असतात. येथे एकशे पंचावन्न खाटांचा I C U आहे. मात्र क्षमतेपेक्षा जास्त रुग्ण येथे येत असल्याने रुग्णालयावर अधिकचा भार पडत आहे. ससून शासकीय रुग्णालयात औषधांचा तुटवडा होत असल्याची तक्रार होती. याच पार्श्वभूमीवर नुकत्याच बारा कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांची औषध खरेदी येथे करण्यात आले. तसेच उपकरणांची देखील खरेदी करण्यात आले. तर जिल्हा नियोजन समितीकडे आणखी औषध खरेदीची मागणी केली. Bureau report, seven star news.